एक सविस्तर रिपोर्ट पाहणार आहोत. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी सांगितलंय की स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका महायुतीतच लढायच्या आहेत. मात्र फडणवीसांचे गावोगावीचे शिलेदार आता फडणवीसांचा हा आदेश नक्की पाळणार आहेत का, हा खरा प्रश्न विचारण्याचं कारण ते म्हणजे स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुका तोंडावर असतानाच नंदुरबारमध्ये महायुतीमध्ये धुसफूस सुरू झाली आहे. शिंदे गटाचे दोन आमदार माझ्या टार्गेटवर आहेत असं सांगत विजयकुमार गावित यांनी शिंदेंच्या शिवसेनेविरोधातच शड्डू ठोकलाय. गावितांनी दोन आमदारांचं नाव न घेता यावेळेस शिंदेंच्या शिवसेनेला खुलेआम चॅलेंज दिलेला आहे. आपण बघूयात नेमकं काय घडतंय.
नंदुरबारमध्ये महायुतीत फटाके, स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुकीआधीच खटके. भाजपचे गावित शिंदे गटाच्या दोन आमदारांवर घसरले. राज्यात महायुतीत भाजपा आणि शिंदेंची शिवसेना एकत्र असली तरी नंदुरबारमध्ये या दोन पक्षात कायमच धुसफूस राहिली आहे. आता नव्यानं ही धुसफूस चव्हाट्यावर आली आहे ती भाजपचे आमदार विजयकुमार गावित यांनी दिलेल्या इशाऱ्यामुळे. शिंदे गटाचे दोन आमदार गावितांच्या टार्गेटवर आहेत. गावितांनी जाहीरपणे हा इशारा दिलाय. गावितांच्या टार्गेटवर असलेले शिवसेनेचे पहिले आमदार आमशा पाडवी आणि दुसरे आमदार चंद्रकांत रघुवंशी या दोघांची मस्ती जिरवणार असं म्हणत गावितांनी खुलेआम पंगा घेतलाय.
आय केदार किती बघतो नाही, आय पण लढूला झाला, आमने सामने लढिल्या काय फासाडे नाही पूछता तो पूछता नाही तक्रार केता. मैंने माय ठरवलं मा टार्गेट बेन जा था काय केडा था मा टार्गेट बेन जा था एक चंद्यो आणि भीरो अंशो तुम्हा टार्गेट आहे. तुम्हाला नाकी देऊ मा टार्गेट माय ठरवू दिला आहे. तुम्हाला काय नाही क्या ते बी ऐकणार भाई.
शिंदेचे दोन आमदार माझ्या टार्गेटवर. स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीत माझे फक्त दोनच टार्गेट आहेत. एक आमदार चंद्रकांत रघुवंशी तर दुसरा आमदार आमशा पाडवी. या दोघांना जास्त मस्ती आली असून आपण ती जिरवणार आहोत. शिंदे गटाचे अक्कलकुवामधले आमदार आमशा पाडवी यांच्यावर गावितांनी गंभीर आरोप केलेत. आमशा पाडवींच्या नावावर 12 बंगले आहेत, तरीही त्यांनी पंतप्रधान घरकुल योजनेचा लाभ घेतल्याचा गावितांचा आरोप आहे.
की आमशा पाडवी, आमदार आमशा पाडवी यांची पत्नी आहे. माय लक्षवेधी टाकली नीटू दाखी देऊ नये. त्या नावाचे 12 पोंगे आहे. काय आहे? एकूण रेशनिंग कार्ड आहे 14 घर. त्या आमच्या नावापे 12 पोंगे आहे. त्या थेई नावा 4 पोंगे आहे, खाजगी पोंगे. हा काय बिल्डिंग बिल्डिंग जो तो पोंगे आपो पोंगे लागता. आणि त्या थेई नावा की पंतप्रधान आवास योजना ने पोंगो लेता.
महायुतीतला वाद चव्हाट्यावर आलेला असतानाच गावितांनी स्थानिक स्वराज्य संस्थांसाठी थेट स्वबळाचा नारा दिलाय.
तुम्हाला एक टाकी देऊ. तुम्हा त्याबद्दल काय करूला नाही करूला तर ठरवू द्या, पण माई बेन नावाने देणे त्या बेन मान तिया सुरू.
विजयकुमार गावितांनी केलेल्या आरोपांना शिवसेना आमदार चंद्रकांत रघुवंशींनी प्रत्युत्तर दिलंय. गावित स्वतःची सेना वाढवतायत आणि भाजप संपवतायत असा रघुवंशींचा आरोप आहे.
तुम्ही तरी आमचं पूर्ण नाव घेतलं, परंतु विजयकुमार गावित साहेबांनी त्या अक्कलकुव्याच्या भाषणात सांगितलं की चंद्या आणि आमशा यांना मी सोडणार नाही, आम्ही त्याची चिंता करत नाही. एवढे पाप करून डॉक्टर गावितांचं काही झालं नाही. आम्ही तर कुठलंही आजपर्यंत गैरप्रकार केलेले नाहीत. त्यांनी चौकशी करावी, आमच्या तक्रारी कराव्या, काही अडचण नाही. आम्ही चुकलो असेल, आम्ही पाप केले असतील तर हा परमेश्वर आम्हाला सुद्धा शिक्षा देईल.
Nandurbar जिल्ह्यात गावित आणि पाडवी या दोन्ही आदिवासी नेत्यांमध्ये धुसफूस आहे. नंदुरबारमध्ये लोकसभा निवडणुकीत डॉक्टर हिना गावितांचा पराभव झाला होता. त्यावेळी शिंदे गटाच्या आमशा पाडवी यांनी हिना गावितांचा प्रचार केला नसल्याचा आरोप होत होता. त्यानंतर विधानसभा निवडणुकीत अक्कलकुवा मतदारसंघातून आमशा पाडवी यांच्या विरोधात डॉक्टर हिना गावितांनी बंडखोरी करत अपक्ष म्हणून निवडणूक लढवली. विधानसभा निवडणुकीत आमशा पाडवी विजयी झाले. स्थानिक स्वराज्य संस्थांची निवडणूक जाहीर होण्याआधीच नंदुरबारमधलं एक चित्र आहे. प्रत्यक्ष निवडणूक जाहीर झाल्यावर महायुतीच्या नेत्यांची दिलजमाई होणार की स्वबळाचे नारे देत नंदुरबारमध्ये भाजप शिवसेना एकमेकांना आव्हान देणार याची उत्सुकता आहे. Prashant Zaveri, NDTV Marathi, Nandurbar.